चला तर मैत्रिणींनो, आज बनवणार आहे मी भरलेली भेंडी. सप्पक भरलेली भेंडी हे मुलं खूप आवडीनं खातात आणि नकोसुद्धा म्हणणार नाहीत. एकदा माझ्या असं मी सांगितल्याप्रमाणे करून बघा, खूप आवडीनं मुलं भेंडी खातील. नको म्हणणारे सुद्धा मुलं भेंडी मागतील डबल डबल वेळा खायसाठी. याच्यासाठी मी गड्डा छोटा आकाराचा लसणाचा गड्डा सोलून घेतलेला आहे. कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. जर तुमच्याकडे कोथिंबीर अवेलेबल नसेल तर तुम्ही धना पावडरसुद्धा वापरू शकता. हे शेंगदाणे मी चांगले खमंग असे भाजून घेतलेले आहेत. आता हे भेंडीचे पाठीमागचा आपण पाठीमागचा आणि पुढचं कट मारून ह्याच्यातून मधून चिरून घेणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याला जिरं आणि हळद आणि मीठसुद्धा लागणार. हे पहा, भेंडीचा असा आपल्याला पाठीमागचा कट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे म्हणणं फक्त एक चीर भेंडीला पाडून घ्यायचं. पहा तर मग आता मी प्रत्येक भेंडीला असं मधोमध कट मारून घेतलेले आहे. आता आपण ह्याच्यासाठी वाटण बनवणार आहोत. त्यासाठी मी ह्या भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट बनवून घेणार आहे. मग त्याच्यामध्ये आपण जिरं, हळद, मीठ, कोथिंबीर, लसूण हे घालून त्याची पेस्ट बनवणार आहोत. तुमच्याकडे जर हे खलबत्ता आणि रुचणं अवेलेबल नसेल तर तुम्ही ह्याचं मिश्रण मिक्सरमध्ये सुद्धा करून घेऊ शकता. मिक्सरमध्ये जर हे पहा, आपला लसूण ह्याच्यात चांगलं चेचून घेतल्यानंतर लगेच आपण ह्याच्यात कोथिंबीर ॲड करणार आहोत. कोथिंबीर ॲड केल्यानंतर लगेच त्याच्यावर थोडंसं मीठ, चवीनुसार मीठ फिरवणार आहोत. मीठ फिरवल्यामुळे बदल ल मीठ फिरवल्यामुळे जरा आपलं वाटण लवकर होण्यास मदत होते. शक्य असेल तर तुम्ही थोडंसं पाणीसुद्धा ह्याच्यात घालू शकता. मी ह्याच्यात आता थोडंसं पाणी ॲड करणार आहे, त्यामुळं वाटायला जरा सोपं जातं. खाली कर थोडंसं. हे पहा, आता चांगलं आपलं वाटण बनवून झालेलं आहे. आता हे आपण भेंडीमध्ये असं भरणार आहोत. असं भेंडीमध्ये भरल्यामुळं भेंडी चवीला खूप छान लागते आणि चपातीत रोल बनवून दिला तर मुलंसुद्धा खूप आवडीनं खातात. एकदा करून पहा, खूप टेस्टी होते. मेहनत जरा तुम्हाला पहिल्या स्टार्टिंगला जास्त वाटेल, पण चवीला भेंडी. हे पहा, मी व्यवस्थित अशी भेंडी सगळी भरून घेतलेली आहे. आता आपण फोडणीसाठी थोडे चार पाच कोड्या लसूण वा आता आपण फोडणी देण्यासाठी गॅस आपण एक एक आणि अर्धा माप असं तेल घालणार आहोत.
तेल जरा चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. त्याच्यात लगेच आपण फोडणीसाठी चार पाच कुड्या लसूण वाटून घेतला होता, थोडासा चेचून. लसूण चांगला असं ब्राऊन होजोस तर थोडासा कलर येऊस तर परतवायचा आहे. हे पहा, आता आपला लसूण चांगला ब्राऊन झालेला आहे थोडासा. लगेच आपण ह्याच्या भेंडी ॲड करणार आहोत. भेंडी ॲड करून झालं की लगेच ह्याच्यात आपण थोडंसं चवीनुसार मीठ परत फिरवणार आहोत. त्यामुळे आपल्या भेंडीला चांगलं पाणी सुटण्यास मदत होईल. आपण ह्याच्यात पा एक्स्ट्रा पाण्याचा वापर करणार नाही, फक्त वाफेवरच आपण हे भेंडी शिजवून घेणार आहोत. ह्या भेंडीला तेलात चांगलं परतावून घ्यायचं आहे. भेंडी आपली अशी चांगली तेलात परतवून घेऊन लगेच गॅस पूर्ण मीडियम करून ह्याच्यावर झाकण झाकून ठेवायचं आहे. दहा पंधरा मिनटं झाकण झाकून ठेवायचं. आपली भेंडी व्यवस्थित असं शिजून तयार होते. हे पहा, आपली भेंडी चांगली परतून तेलात झाल्यानंतर मी पाव किलोच भेंडी केलेली आहे. त्याच्यासाठी जेवढं वाटण लागणार होतं ते तुम्हाला सांगितले आहे. जर तुम्हाला ह्याच्यापेक्षा जास्त बनवायचं असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी त्याच्यासाठी अजून साहित्य काय किती किती लागणार आहे ते तुम्हाला नक्की सांगेन. दुसरा व्हिडिओ अर्धा किलो भेंडीचा बनवेन. आता आपण हे गॅस पूर्ण मीडियम करणार आहोत आणि त्याच्यावर झाक झाकून दहा ते पंधरा मिनटं असंच ठेव. पाच ते दहा मिनिट झालेलं आहे. आता आपण झाकण काढून पाहणार आहोत आपली भेंडी कशी छान अशी शिजलेली आहे. बघा, खूप पाणी सुटलेलं आहे. मस्तपैकी आपली भेंडी असं शिजून तयार झालेले आहे. बघा, पाण्याची पण आपल्याला गरज पडलेली नाही. आता मी इकडं लगेच गरम गरम चपाती के बनवलेले आहे. हे पहा, गरम चपातीवर भेंडी अशी छान चव लाग चविष्ट लागते. हे पहा, मुलांना असं टिफिनमध्ये रोल जरी करून दिला तर मुलं खूप आवडीनं खातील. एकदा ट्राय करा, वेळ लागेल रेसिपीला पण चांगली बन चांगली होईल. आवडलं तर लाईक शेर सबस्क्राईब करा.